नमस्कार मंडळी, तर आज आपण घरात पाहुणे आले किंवा मग भाजीला काही नसेल तर अशी चटकदार झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत, शेवभाजी ढाबासारखी. तर इथे मी कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे परतले की मोहरी टाकायची आहे. मोहरी छान परतली की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा छान असं परतून घ्यायचा आहे. तर इथे माझा कांदा परतून झालेला आहे. आता मी यामध्ये खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेणार आहे. ही पेस्ट आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा आहे. आणि थोडंसं असं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. तर यामध्ये आता आपल्याला पावडर मसाले टाकायचे आहे. हळद पावडर, मिरची पावडर, धने पावडर, कांदा लसूण मसाला आणि हे मसाले टाकून आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचाभर असं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यामुळे आपले मसाले खाली लागणार नाही, छान परतले जातील. तर मसाले बघू शकता छान असे तेल सुटेपर्यंत परतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. घट्ट पातळ ग्रेव्ही जशी पाहिजे तसं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे. छान असं उकळून घ्यायचं आहे भाजी. आणि भाजीला उकळी आल्याच्या नंतर 3 ते 4 मिनिटं परत छान असं कमी गॅसवर उकळून घ्यायचे आहे. आता तुम्हाला शेव टाकायची असेल तर तुम्ही या भाजीमध्ये शेव टाकू शकता आणि गॅस लगेच बंद करायचा आहे, कारण की शेव टाकल्याच्या नंतर भाजी आपली आणखीन घट्ट होईल. बघू शकता छान असा कलर आलेला आहे भाजीला. एकदम सोप्या पद्धतीने भाजी सांगितलेली आहे मी. तर ही भाजी मी एका डिशमध्ये काढून घेते. तर मी इथे भाजी काढून घेतलेली आहे आणि यामध्ये आता मी शेव टाकून घेणार आहे. तर तुम्ही ही शेवसुद्धा टाकू शकता किंवा जी दुसरी लाल शेव असते तीसुद्धा टाकू शकता. या पद्धतीने एकदा भाजी नक्की करून बघा. आता यावरती आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली.
तयार आहे आपली ढाबा स्टाईल शेवची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.